बायको, हे काय येतं बाय?
तर आम्ही चाललेलो आहे ताईकडं आता.
बायको, तुझ्या माया नाही बाय, आम्हाला नाही बाय, आम्हाला नाही बाय. अगं बाय, माझं बाबा,
बायका, तू कुठं गेल? तर मी तुला किती मिस केलं, तू काल नाही आला.
माय बाबा, तू का नाही करायला?
शांत वरती पप्पा थांबले.
कुठे पप्पा? कुठे पप्पा?
पुढं दिसाना पण.
ठीक आहे, वरती.
हात दिसला, हा हात दिसला, हात दिसला, हा दिसलं दिसलं दिसलं.
हा, दिसला पप्पा. हाय.
म्हणा बाय बाय. अगं, माझ्या पप्पाला शाळा काय?
तू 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 हाय ना, नाही आला, मला किती आठवण आली तुझी. हाय कर ना आपल्या, हाय कर ना, हाय इकडं.
आणि तू मला बोलतच नाही का?
का ग नोईने टोईने?
तू चिको काय आणि तू बोलत नाही.
काय ग बुके?
नोईने टोईने.
तू ते काय आता काय?
तुला छान लिपस्टिक लावली.
हाय ग, तू का नाही म्हणली मी तुला आणली असती.
जा, तू खोटं बोलती.
हो, आणली असती की.
आपण जायचो.
का आणायला काय झालं तुला?
जाऊन दे, मला देऊन टाक मग.
खायला बिला कुठं घास घेऊन जा आतमध्ये जाताना. काय? काय?
तुला द्यायचं का?
चला, झाली का तयारी मग? ताईकडे जायचंय.
जायचंय आपल्याला दादा.
कुठं जायचंय? मावकडे जायचंय ना?
कुठं इथून जाणार बसनी जाणार कधी आणि थांबणार कधी, बस वेळेवर नसतात, स्टँडवर यायची वेळ
मावकड. ही कुणाची आयडिया होती? आकाशची का?
ही पोरगी तर लय आगाऊ झाली.
कोण कुठं बसणार? कोण कुठं बसणार?
पप्पांना बाय कर.
कोण कुठं बसणार? Bye bye puppy,
Bye bye puppy, bye bye puppy.
bye bye puppy. नको, तू बस ना पुढे.
पुढं बस तू. हा, तू पुढं बस.
पुढं बस, वेदू येईन मागे.
चल तिकडे चल.
बॅग ठेव की.
तुम्हाला कुठं जावं आहे की बस आहे की झालं. पप्पांना बाय कर.
बाय बाप्पा. किती दिवसात गेले.
हात कर की इथं बघ.
तिथं पाणी बी सोड.
भजी किती द्यायची ताई?
आम्ही आता आलोय केडगाव मध्ये.
कशी प्लेट आहे?
कशी प्लेट आहे?
भजी 20 रुपये प्लेट आहे. किती?
दोन प्लेट.
दोन.
9 द्यायच्यात सगळे.
दोन.
किती? दोन प्लेट?
तुम्ही वडेच काढायला लागला पहिले.
दोन्ही एकत्र सोडायचं.
तर आता आम्ही आलोय केडगाव मध्ये, तर खाऊ वगैरे घेतोय काहीतरी. काय काय खाऊ घेतलं आपण? बरंच काय काय घेतलं आहे ना आपण? हा, बरंच खूप काय काय घेतलंय. ताईला भेटायला चाललोय त्याच्यासाठी.
ऊन झालंय भरपूर. आता वाजलेले 2:45 आणि आम्ही तिकडून निघालेलो, 1-1:30 वाजता निघालेलो बारामतीतून. तर लवकरच आलोय, पाऊण तासातच आम्ही केडगावमध्ये आलोय. आणि आता केडगावमधून गावातून काहीतरी घेतो खायला आणि नंतर जायचं घरी. आता चला आवरतो.
बोल की, बोल बोल बोल.
मिरची तळायची, मिरची तळाव. वडापाव बांधायचं गारव तवा.
<laughs> आगाव. आ, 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 काय काय काय
अहो मॅम, काय करताय?
झाले का नाही?
जाया की नाही?
होतय की, होतय की, थांबा की जरा.
जाऊ आम्ही. जाऊ का म्हणू आम्ही?
ओके गाईस, आई तुम्हाला देऊन या पटकन.
तुम्ही राहा म्हणा इथं, आम्ही जातो.
आगाव.
देते का देऊ?
देते.
गणपती बाप्पाचा. इथं इथं.
हा.
गणपती बाप्पा इकडून
तर बघून चरून काय गणपती आहे.
कुठून?
ते इकडून वेगवेगळे.
इकडून पण नाही बे.
इकडून शंकर, गणपती बाप्पा आणि इकडून गणपती, इकडून शंकर.
दीदी तर माझी खाणारच नाही, तिला लई सर्दी झाली है ना दीदी?
नाही, लय नाही झाली.
आता झाली. ऐकू बाई.
बघितलं का आता?
खाऊ शकते ती.
बघितलं का आता?
खाऊ शकते एवढीच झाली.
हा.
बघितलं का आता?
प्रणाली विजय.
समाज मंदिर काय?
खाऊ शकते एवढी झाली.
खाऊ शकते पण काय झालं एवढीशी.
हा काय.
तिथे प्रणाली कोण आहे? काय माहिती कोण.
आलं आलं
दुकान इकडं होतं ना, इकडं.
आलं.
दुकान बंद केलंय, उन्हात तान्हाचं केलं का?
अयो, लय जड.
केस कापले दीदीचा दात पडत असतो.
कालच उठलंय.
दाबा तिने असं उडून उडून काढलं.
मी नाही आवडला.
मग.
त्याला लय हलका झालता तेव्हा ना एकच ऊन राहिली होती, त्याला मोठ्या आईने डायरेक्ट ओढला.
कुठले मोठे आहे?
काय रक्त नाही निघलं.
कुठले?
हा, काहीच नाही निघलं.
आईला मोठ्या आहे म्हणती काय?
आईला मोठे आहे.
कोण आहे खाली?
मम्मी.
आई.
दीदी.
आई कुठे आहे? आई कुठे आहे बाई?
हॅलो.
आई कुठे आहे ग बा?
वरती असेल नाही तर खाली असेल, काय माहिती. बारकी आहे इकडे झोपलेली आहे ते.
बारकी छोटीशी.
बारकी छोटीशी पुती आहे ती.
छोटीशी पोरगी खाली झोपली का?
शूटिंग काढूस्तवर यार.
मला पण म्हणली तू गेली आणि मग मी एक दिवस होते ना, मला म्हणली मला कडव घे, कडव घेऊनच कर.
तू का आली नव्हती ग तवा? चिवताई वरती तुला माहिती ते ते ते.
आम्ही आलो आता केडगावमध्ये, आरवला दवाखान्यात घेऊन आलो. आरवला झाली सर्दी. काय झालं आरव तुला? सर्दी झाली ना? सर्दी झाली ना? सर्दी झाली आरवला. इथे छोट्याशा दवाखान्यात आणलं आम्ही. छोटीशी छोटीशी आहे ना बाळा? तर आता चला.
आणि लागन तुला.
तर आता आज आम्ही ताईच्या घरी आलेलो आहे आणि ताईच्या घरी येऊन खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून, कारण त्यांना भेटणं खूप गरजेचं होतं. म्हणून आम्ही सगळेजण ताईला आणि त्यांच्या कुटुंबाला सगळ्यांना भेटायला आलेलो आहे. PSI प्रकाश शिंदे यांची फॅमिली पण तिथंच आहे, तर त्यांना पण भेटायला आलेलो आहे. तर चला तुम्हाला ते भेटलेले त्यांना पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thank you for watching.